आज आपण उडदाचे वडे वडे करणार आहे आणि नाश्त्याला डब्यांना पोरांना रोजच काय द्यायचा प्रश्न असतो, तर आठवड्यातून एखाद दिवशी आपण हेही देऊ शकतो. आता हे मी माझ्या नाताच्याच डब्याला केलेले आहेत वडे आणि चटणी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे ही उडदाची डाळ आहे, रात्री भिजायला टाकली, मस्त भिजली. आता ह्याचे आपण पकोडे करणार आहे. त्याला सगळ्यात आधी मिक्सरमधून काढून घेते. नमस्कार मंडळी, आपण बनवणार आहे आज उडदाचे वडे. तर त्याच्यासाठी ही एक वाटी डाळ मी रात्री भिजायला टाकली होती, छान भिजली. आता ह्याला मी मिक्सरमधून काढून घेते. तर याच्यात थोडेसे अद्रक टाकली आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या पण टाकून आता मिक्सरमधून काढून घ्यायचं. पण हे मिक्सरमधून काढताना याच्यात एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर बघा हे असं मिक्सरमधून काढून घेतलंय, जास्त पाणी नाही टाकलेलं याच्यात, थोडंच पाणी टाकून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. ह्याच्यात फेटता नाही येणार म्हणून ह्याच्यात काढते. आणि ह्याच्यात आता मीठ सध्या टाकायचं नाही, ह्या पिठाला चांगलं फेटून घ्यायचं, एकच ह्याच्यात फेटायचं असं, हे एकदम हलकं झालं पाहिजे. चांगलं फेटून घेतलंय बघा. आता आता पाण्यात टाकून बघायचं, जरी पाण्यात वर तरंगतं तर आपलं पीठ चांगलं फेटून झालंय. आता याला साईडला ठेवते. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. तर इथं थोडं खोबरं घेतलंय, थोडीशी अद्रक आहे आणि लसूण आहे चार पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घातली आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. आता हे थोडंसं पाणी टाकून याला मिक्सरमधून काढून घेते. इथं आता पॅन ठेवलाय, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं. आता तडका देऊन घेऊ. तेल जास्त टाकायचं नाही, थोडंच तेल टाकायचं. त्याच्यात थोडीशी उडदाची डाळ टाकली, डाळ चांगली झाली की त्याच्यात थोडीशी मोहरी घालायची. गॅस बंद केलाय. थोडासा कढीपत्ता आणि हिंग.
याच्यात टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सकाळी गडबड असते खूप, मीठ टाकायचं वाटण्यात राहूनच गेलं. थोडंसं मीठ टाकलं तर ही झाली आपली चटणी तयार. आता आपण वडे करून घेऊ. आता ह्याच्यात मीठ टाकून घेते. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं, म्हणजे याला जास्त पाणी सुटत नाही. आधीच जर मीठ टाकून ठेवलं तर मग त्याला खूप पाणी सुटतं. तेल तापायला ठेवायचं आणि मग मीठ टाकायचं. सोडा नाही, इनो नाही, काहीच नाही टाकायचं. आणि एकदा याला चांगलं असं हलवून घ्यायचं. आता आपलं तेल पण तापत आले, आता आपण वडे सोडून घेऊ. तर बघा असं हाताला पाणी लावून घ्यायचं, थोडंसं पीठ घ्यायचं हातावर, हे असं ठेवून याला मस्त होल करायचं असं मध्ये, आणि हे असं हळू तेलात सोडून द्यायचं. तसेच बघा सगळे आता हे असे असं होल करायचं याला, हे असं होल करायचं आणि असं घेऊन हे असं सोडायचं. झालेत बघा, मस्त कलर आला याला. आता हे काढून घेऊ. तेल जास्त एकदम कडकड नाही तापू द्यायचं, नाहीतर टाकले तेलात की करपतील. तेल थोडं साधारणच ठेवायचं. आता असेच बाकीचे सगळे टाकून घेते. बघा हे पण झाले, काढून घेते आता याला. छान कलर आलाय आणि खुसखुशीत होतात मस्त. तर झालेत बघा मस्त आपले वडे तयार, एकदम खुसखुशीत वडे होतात आणि चटणी. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.